नमस्कार, मी प्रतीक्षा स्वागत करते तुमचं pra'sstoryworldमध्ये. सदर कथा ही पूर्णपणे काल्पनिक असून त्याचा वास्तवाशी कोणताही संबंध आढळत नाही. आपण ऐकत आहात apariharya. त्याने तिच्यावर हल्ला करायला हात वर केला होता तेच दर्पण किंचाळून जागी झाली. ऐक म्हणत तिने डोक्याला हात लावला. तिने आजूबाजूला पाहिलं, मग स्वतःला पाहिलं. ती व्यवस्थित होती आणि घरात सुद्धा कोणीच नव्हतं. पुन्हा एकदा खात्री करून घ्यायला तिने आजूबाजूला पाहिलं. देवा म्हणत ती भिंतीचा आधार घेऊन बसली. तिने दोन्ही हातात डोकं पकडलं होतं आणि डोळे बंद करून ती बसली होती. डॉक्टर राव, खरंच मी तुम्हाला काही नाही करणार आहे हो. दर्पणला मौर्यचा आवाज आला तसं तिने वर पाहिलं. ती घाबरून थोडी सरकून बसली. मौर्य समोर भिंतीला टेकून उभा होता. दर्पण शांत झाली. मौर्य आहे तसाच जागी उभा राहिला. कशावरून? तिने घाबरून विचारलं. ते नाही माहिती, पण प्लीज विश्वास ठेवा. तुम्हाला जर दुखापत करायची असती तर पहिल्यांदा भेटलो तेव्हाच नसती का केली? त्याने तिच्यासमोर बसत विचारलं. दर्पण घाबरून सरकून बसली, पण तिने त्याच्या बोलण्यावर लक्ष दिलं. जर खरंच तो तिला काही करायला आला असता तर त्याने पहिल्याच दिवशी केलं असतं. दर्पणने सगळ्या घटनांचा सारासार विचार केला. म्हणत आता ती थोडी निवांत झाली. आता मला एक सांगा की तुम्ही मला का घाबरताय? त्याने शांतपणे विचारलं. मला असं वाटलं होतं की तू खरंच माझा भास आहेस, पण मी तुझा फोटो पाहिला तेव्हा मला तुझं बोलणं आठवलं आणि तू तू खरंच भूत आहे यावर माझा विश्वास बसला. ती अडखळत म्हणाली. माझा फोटो कुठे? मौर्यने गोंधळून विचारलं. ते समर भोसलेंच्या घरात, दर्पण म्हणाले. ओ म्हणत तो काहीतरी विचारात गुंतला.
तुला तुझं नाव सुद्धा माहिती नाहीये का? दर्पणने विचारलं. नाही, तो तिच्याकडे पाहून म्हणाला. असं कसं? तुझा मृत्यू कसा झाला मग? दर्पणने आता एकदम निवांत होत विचारलं. तेही नाही माहिती, मौर्य खांदे उडवत म्हणाला. असं कसं पण? तुला तर माहिती असायलाच हवं ना? दर्पणने आश्चर्याने विचारलं. मला काहीच माहिती नाहीये. माहिती असतं तर मी असं भटकत असतो का डॉक्टर राव? तो हताशपणे म्हणाला. तेही आहेच. पण तुझी एक छोटी पुतणी आहे स्वधा, खूप गोड आहे रे ती. तुझी वहिनी पण छान आहे स्वभावाला. दर्पण त्याला पाहून म्हणाली. अच्छा, तो मान डोलावत म्हणाला. तू येशील आज रात्री आतमध्ये समर भोसलेच्या घरात? दर्पणने त्याला पाहून विचारलं. तुम्ही आज पण जाणार आहात? त्याने विचारलं. हो, स्वधाचा ताप उतरला आहे की नाही ते पाहायचं आहे आणि तिची ड्रेसिंग पण बदलायची आहे, ती म्हणाली. ओके, ठीक आहे, तो मान डोलवत म्हणाला. येशील तू? दर्पणने विचारलं. आलो असतो पण मला त्या जागेत यायला परवानगी नाहीये डॉक्टर राव, तो हताशपणे म्हणाला. परवानगी नाहीये म्हणजे? दर्पणने गोंधळून विचारलं. म्हणजे प्रत्येक ठिकाणची एक विशिष्ट ऊर्जा असते. जसं की आपण मंदिरात गेल्यावर आपल्याला प्रचंड शांत वाटतं, त्याचं कारण असतं की तिथली ऊर्जा तशी आहे. त्या घराची ऊर्जा वेगळी आहे ज्यात मला प्रवेश करता येत नाहीये. त्यामुळेच मी काल सुद्धा नव्हतो आलो आतमध्ये, मौर्य तिला समजावत म्हणाला. अच्छा, ठीक आहे, दर्पण काहीतरी विचार करत म्हणाली. आता प्लीज दूर पळू नका बरं. कालपासून मला केवढं बोर झालंय माहितीये का तुम्हाला? तो तक्रारीच्या सुरात म्हणाला तसं दर्पणला हसू आलं. ठीक आहे, पण तू घाबरवू नकोस हा मला, दर्पण त्याला पाहून म्हणाली. अजिबात नाही, तो चेहऱ्यावर हसू आणत म्हणाला. मग ठीक आहे, दर्पण म्हणाली. दर्पणच्या मोबाईलची मेसेज टोन वाजली तसं तिने मोबाईल उचकून वेळ पाहिली आणि कपाळावर हात मारला. डॉक्टर वेदला भेटायला जायचं आहे मला. अरे देवा, उशीर होईल मला आता, ती घाईने उठत म्हणाली.
अरे रे रे रे, पहिल्याच डेटला कोणीतरी उशिरा चाललं आहे रे, मौर्य तिला चिडवत म्हणाला. ती काहीतरी शोधत होती, पण जेव्हा तिच्या कानावर हे वाक्य पडलं तसं तिने आश्चर्याने मौर्यकडे पाहिलं. डेटवर नाही चालले मी, ती वैतागून काहीतरी शोधत म्हणाली. मग होऊ द्या की उशीर, काय फरक पडतो, तो हसत म्हणाला. गप्प बस, म्हणत ती कपडे घेऊन बाथरूमकडे गेली. ती आत गेली आणि तिने दरवाजा लावून घेतला. दरवाजा लावून तिने परत उघडला आणि त्याला बोट दाखवून म्हणाली, आत येऊ नको. <laughs> मी का येऊ, म्हणत हसत तो बाहेर निघून गेला. मौर्य आता वेदच्या घरात आला होता. दर्पणने काल भेटायला होकार दिला, त्यानंतर तो वेदच्या मागोमाग त्याच्या घरात आला होता. साहजिक वेद त्याला पाहू शकत नव्हता, त्यामुळे त्याला फारसा त्रास झाला नाही वेदला शोधायला. डॉक्टर वेद, काय करताय, म्हणत तो वेदच्या बेडरूममध्ये आला. वेद आवरतच होता. तो आरशात पाहून शर्टची इन करत होता. मौर्यने त्याला व्यवस्थित पाहिलं. टिपिकल डॉक्टर दिसत होता तो. प्लेन शर्ट आणि ट्राउझर असा त्याचा पेहराव, कानाच्या वर कापलेले केस आणि डोळ्यांवर चष्मा. हे सगळे डॉक्टर चष्मिश का असतात बरं? नशीब डॉक्टर रावला चष्मा नाहीये, म्हणत तो वेदच्या बेडवर बसला. ह्यांचं तर आवरून झालं आहे. डॉक्टर राव तर आत्ताशी अंघोळीला गेले आहे. काहीतरी करावं लागेल का आता? वेदला परफ्यूम मारताना पाहून मौर्य म्हणाला. मौर्यने वेदला पाहिलं, त्याने घर पाहिलं. वेद बेडरूममध्ये आवरत असताना मौर्य हॉलमध्ये आला होता. तो असं काहीतरी शोधत होता ज्याने वेदला निघायला उशीर होईल. त्याला की होल्डरवर वेदच्या गाडीची चावी दिसली. त्याने फक्त एक बोट फिरवलं आणि वेदची गाडीची चावी सोफ्याच्या खाली जाऊन पडली. मौर्य खुणशी हसला आणि त्याने त्याच्या बोटाला पाहिलं. हे नवीन आहे मला अजून, तो आनंदाने म्हणाला आणि त्याच्या बोटाला पाहिलं. त्याला स्वतःबद्दल रोज एक नवीन गोष्ट कळत होती. त्याला एवढ्यातच समजलं होतं की तो दर्पणला स्पर्श करू शकतो आणि कालच त्याला समजलं होतं की तो आता वस्तूंना स्पर्श न करता त्यांना हलवू शकतो. भूत बनवून काहीतरी पॉवर आहे म्हणायची, तो स्वतःशी म्हणाला आणि तिथून गायब झाला. त्याला गायब होणं काही नवीन नव्हतं. तो आधीही करायचा आणि आताही करतो. डॉक्टर राव!
मोठ्याने ओरडत तो दर्पणच्या घरात आला. दर्पणने किचनमधून डोकावून त्याला पाहिलं. त्याने एक मोठंसं हसू केलं तिला असं पाहून. तिथेच थांब, मी कपडे बदलत आहे, ती आतून ओरडत म्हणाली. ठीक आहे मॅम, म्हणत तो जागीच थांबला. दर्पण बाहेर आली आणि तिने घाईने बॅग भरायला सुरुवात केली. आई ग, मी नक्की लेट होणार आहे आता, ती बॅग भरताना म्हणाली. नाही होणार, डॉक्टर वेदला उशीर होईल, त्यामुळे तुम्ही आपलं शांतपणे आवरा, तो एकदम शांतपणे म्हणाला. तिने गोंधळून वळून त्याला पाहिलं, ज्यावर तो फक्त हसला. म्हणजे? ती न समजून म्हणाली. म्हणजे असं की डॉक्टर वेदच्या गाडीची चावी मी लपवून ठेवली आहे, त्यामुळे त्यांना निघायला उशीर होणार आहे. तुम्ही निवांत आवरा आणि निवांत जा, तो दात दाखवून हसत म्हणाला. तू चावी लपवून कशी ठेवली? दर्पणने गोंधळून विचारलं. अशी, म्हणत त्याने तिची बॅग बोटवर करत उचलली. दर्पण घाबरून दोन पावले मागे झाली. मौर्य तिला असं पाहून हसला. वेडा आहेस का तू? सोड तिला खाली, दर्पण म्हणाली. ओके, म्हणत त्याने बॅग सोडून दिली. दर्पणने व्यवस्थित शांतपणे तिची बॅग भरली आणि किचनमधून टिफिन आणून तो बॅगमध्ये ठेवला. मौर्य शांतपणे तिला पाहत होता. दर्पणने शांतपणे आवरलं. हलकासा मेकअप करून तिने आरशात पाहिलं आणि बांधून ठेवलेले केस मोकळे केले. कोणीतरी मला म्हटलं होतं बाबा की मी डेटवर जात नाहीये ते, मौर्य तिला टोमणा देत म्हणाला. नाहीच जाते मम्मी, दर्पण लिपस्टिक नीट करत म्हणाली. मग असंच जायचं ना, ही कुर्ती वगैरे कशाला? त्याने तिला हसून चिडवत विचारलं. असंच म्हणजे मी नेहमी अशीच असते, ती त्याच्याकडे न पाहता म्हणाली. नाही तर? मी पहिल्यांदा पाहिलं तेव्हा तर, अर्धवट बोलत तो म्हणाला. तेव्हा काय? दर्पणने विचारलं. तेव्हा तर, म्हणत तो परत अर्धवट बोलला. काय? बोल पटकन, ती कमरेवर हात ठेवून म्हणाली. झोपेतून उठल्यासारखी चेटकीन दिसत होतात, म्हणत तो पटकन तिथून गायब झाला. हा, म्हणत तिचं तोंड उघडं राहिलं.
तिने वैतागून आरशात पाहिलं आणि आपल्याला उशीर होतोय हे लक्षात घेऊन ती बाहेर पडली. आई ग, वेदला पण हेच हॉटेल सापडलं होतं का? समोर हॉटेल पाहून ती वैतागून म्हणाली. हो, हे तेच हॉटेल होतं ज्यामध्ये समर शेफ आहे. दर्पण एक हात डोक्याला लावून तर एक हात कमरेवर ठेवून हॉटेलकडे पाहत होती आणि तिला असं पाहताना पाहून समर आतून पाहत होता.